जिल्ह्यात औद्योगिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर येत आहे. विविध विकास करण्यासाठी अधिकाऱ्यांनी सकारात्मक दृष्टिकोनातून काम करावे, असे निर्देश राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी जिल्हा प्रशासकीय यंत्रणेला दिले आहे. स्मार्ट सिटी कार्यालयात जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय यंत्रणांचा सर्वसाधारण आढावा पालकमंत्री संजय शिरसाट यांनी घेतला. यावेळी ते बोलत होते.
पालकमंत्री शिरसाट यांनी गौण खनिज, मातोश्री पानद रस्ते योजना, मनपा हद्दीतील जमीन मोजणी प्रकरणे, जिल्हा परिषदेचे विविध उपक्रम, जिल्हा परिषद इमारत बांधकाम, महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना, स्वच्छ भारत मिशन, आरोग्य योजना, पोलीस दल अशा विविध विभागांचा आढावा घेतला. शहरातील एका अपहरण प्रकरणात पोलिसांनी अवघ्या काही तासात तपास काम पूर्ण करून अपहृत बालकाची सुखरूप सुटका केली. त्याबद्दल पालकमंत्री शिरसाट यांनी पोलिसांचं अभिनंदन केलं. पालकमंत्री शिरसाट म्हणाले की गौण खनिज प्रकरणी कारवाई करताना पोलीस दल सोबत असावे याची खात्री महसूल विभागाने बाळगावी. तहसीलदार, मंडळ अधिकारी यांचा आढावा घ्यावा. लवकरच तालुकानिहाय जनसंवाद यात्रा सुरू करण्याचा आपला मानस असल्याचे पालकमंत्री शिरसाट यांनी सांगितले.
हे बघा, प्रत्येक विभागाचा मी आढावा घेतला. अधिकाऱ्यांच्या काही कंप्लेंट्स आहेत का, अधिकाऱ्याला काम करताना काही त्रास होतोय का, आणि जे अधिकारी काम करत नसतील तर त्यांनी अधिकाऱ्यांनी काम केले पाहिजे हे कडक सूचना सुद्धा दिलेल्या आहे. मी दोन्ही बाजून तपासून घेतलेलं आहे. एका बाजूने न चालता त्यांचं म्हणणं काय आणि आमचं म्हणणं काय हे सगळं मॅच करायचा प्रयत्न केलेला आहे. काही अधिकारी कामचुकारपणा करतात का, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. जे चांगलं करतात का मग त्यांना शाबासकी दिलीच पाहिजे. या दोन्ही बाजूची चर्चा या बैठकीमध्ये झालेली आहे. शहरामध्ये असलेले वाळू माफिया असतील, शहरामध्ये असतील गर्दुल्ले असतील, जे ड्रग्सचा धंदा करणारे असतील आणि इतर प्लॉटिंगच्या व्यवसायामध्ये काही लोक आहेत, त्यांच्यावर कारवाई करणं हे अपेक्षित आहे. शहराला सुरक्षित ठेवायचं असेल, काही ठिकाणी धाब्याची जी काही प्रचंड वाढ व्हायला लागली आणि त्या धाब्यावर जे काही भांडणं होत आहेत त्याचा परिणाम खुनामध्ये होतो, म्हणून या क्राईमकडे सुद्धा लक्ष देण्यासाठी आज ही बैठक आयोजित केली.
काल परवा जी घटना घडली होती, तहसीलदाराला मध्येच अडवलं होतं आणि ते जे प्रकरण
त्या संदर्भामध्ये 6 त्या वाळू माफियावर गुन्हा दाखल केला आहे आणि तोही दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. म्हणून पोलिसांनी आपलं काम एकदम प्रामाणिकपणे केलं.
यामध्ये बऱ्यापैकी पोलिसच इन्व्हॉल्ड आहेत असे समोर आलेले आहे.
जो कोणी इन्व्हॉल्व असेल त्याची गय केल्या जाणार नाही, त्यांच्यावर कारवाई ही केली जाईल.